एक बी दिवस घंटा सुद्धा सोडून रोड एक घंटाभर पण आरोपी अटक केल्याशिवाय या जिल्ह्यात पुन्हा कोणत्या आमदार मंत्र्यांनी यायचंच नाही. कुठल्या पक्षाचं असं आम्हाला त्याची देणं घेणं नाही. आपण न्याय 100% घेऊ, त्याची कसली काळजी करू नका. सोबत आहे, 100% सोबत आहे. तुम्ही काळजी घ्या, त्याला हॉस्पिटलला पुन्हा न्या.
बाईट करने का स्वानंद स्वानंद please bite करू.
एक महिना 15 दिवस गुंतलं हा त्यावेळी झालो ना की पूर्ण तडीला लावतो, सोडत नाही.
ते
त्याच्या आत केलं तर आपण सगळेजण करतो सरकार, नाही केलं तर सुट्टी नाही देणार, मध्ये नाही देणार. मी आता सारखं बोलणार आहे, आताही बोलणार. आलाच तुमच्या समोरच फोन तर चांगलंच आहे तेवढ्या वेळ.
एकदा तर IG साहेबांना कळत
हो, ते मुख्यमंत्र्याला सांगतो ना, त्याला त्याला कशाला मुख्यमंत्र्यांना त्याच्यात सगळी कारवाई करायची सगळं
नाही, आता मुख्यमंत्री साहेबांनी जर आदेश दिला तर ह्यांना पण तपास करायला तेच येईल ना, कधी होईल ना ह्यांची बी तपास करायला.
कळवले ना.
हा.
मुख्यमंत्रीच करू देत नाही हे तर खालचे अधिकारी कळत नाही, ते करत नाही, ते आपल्याला कळणं खूप गरजेचं आहे.
हा, कळून जाईल ना. हा.
त्यांचा फोन आल्याच्या नंतर किंवा आपण पुन्हा त्यांना कॉन्टॅक्ट करून त्याची पूर्ण माहिती घेऊ. त्याचा पोलीस कोर्टपर्यंत केसाचं काय, त्याच्यामध्ये काय आहे मला
आता म्हणले मी तपास DISP लेवलच्या अधिकाऱ्याकडे द्या म्हणून मी LCB तपास देतो, मी स्वतः 8 दिवसाला त्याची हे घेतो आणि 8 दिवस लागणार बी नाहीत म्हणले, मी माझ्या कंडिशननं करतो.
जसं म्हणजे
सगळं बोलणं चालतं. आता लेडीजला कोण सांगणार बाहेर आल्यावर, तिनं ते हे घेतलं.
नाही, नाही, हे तुम्ही गरजेचे आहे, कारण ते आपण
काय करावं, किती दिवस लढावं ते.
आपण तुम्ही नसल्याच्या नंतर ते न्याय कोण घेणार?
हा. मग त्यांना कोण तपास, नाही त्यांना कोण मागणार तरी कोण?
लेकरांना कोण बघणार?
तुम्ही न्याय बघायला पाहिजे ना.
त्यांचं भविष्य.
नाही, त्यांना बघा न्याय तरी कोण मागणार? मग त्या दिवशीच म्हणलं ना, माझ्यावर NC दाखल केली दुसऱ्या दिवशीच. म्हणलं काय एन्काउंटर केलं आणि केस बंद केली तर तुम्हाला कोण न्याय मागणार आहे?
नाही मी बोलतो एसपीला सांगतो.
SP चांगलं आहे, SP tight आहे. SP कोणाच
आपण ह्याच्यात 100% आरोपींना अटक करायला लावतो.
ठाकूर ठाकूर SPचा एक CDR काढायला लावा, सानप सरांचा एक, म्हणजे बाळाभाऊ बांगरनं जेव्हा स्टेटमेंट दिलं त्यावेळेस कुणाला त्यांनी फोन केला आणि कुणाला ह्यांनी फोन केला, त्यातच आरोपी निष्पन्न होते की कुणाचे फोन आले आणि कुणाचे गेले. कारण त्यांनी सांगितलेलं आहे की मी SP सरांना पण बोललेलो ह्या गोष्टीवर, तरी SP सरांनी दखल घेतली नाही त्यावेळेसच्या ठाकूर सरांनी. मग का म्हणून थांबवला? ह्याच्यात रहस्य काय आहे हे तर?
या सगळ्या तपासानंतर मी आता त्यांना सांगू उद्या गठीत करा म्हणून. आरोपींनी अटक करायला सांगतो, डायरेक्ट मी बोलतो आता. आता मी साहेबाला फोन लावला, येईल त्यांचा 8 ताबडतोब तुम्हाला निरोप देतो.
4 दिवस तपास थांबता येईल, अजून करता येईल, 4 दिवस बंद होता येईल.
काय होतं ते 4 दिवस बोललं मीडियात की 4 दिवस तपास करायला म्हणते, पुन्हा लगेच थंड होतं.
हा. हा.
पुन्हा ते काहीच नाही. पण जे मागे SIT नेमली होती सावळे साहेब हे 8 दिवस काम केलं त्यांनी.
ते बघू दे यांचा आता. मला आता मॅटर माहीत झालंय यांची काय भूमिका आहे, मुख्यमंत्र्यांची काय आहे, दोन्ही उपमुख्यमंत्र्यांची काय, याच्यावरती यांचं आतापर्यंत खरंच यांना माहिती आहे की हे नुसतेच विधान भवनेत फक्त स्टेटमेंट देतील, हेही बघू दे.
हां.
कुटुंबाचं काय म्हणणं आहे. तुम्हाला जर भेटीलाच वेळ देत नाहीत म्हणल्याच्या नंतर मुख्यमंत्री यांना तर हे न्याय कुठून देणार आहेत मग? असंही व्हायला नको. नुसते आरोप करण्याऐवजी अगोदर मग त्याची सगळे डिटेल माहिती होतं.
चर्चा करायला.
मला जर मी आता फोन आला आहे किंवा मी पुन्हा करतो त्यावेळेस वेळ दिला तर जावा, नाही देत आहेत का हेही लक्षात येईल.
हां.
मुद्दाम वेळ देत नाहीत की काय, सांगून पण देत नाहीत की काय,
हां.
सांगून का देत नाही,
हेही लक्षात येईल. आणि मग तपास होणं होऊच शकत नाही.
त्यांना नाही दिलं तर.
तुम्ही वेळच देत नाहीत म्हणल्याच्या नंतर त्यांची मागणी आहे की बाबा CID SIT त्यात नियुक्त करा, काय करा, तरी पण होत नाही. याचा अर्थ तोच लक्षात येऊन जाईल आपल्या ताबडतोब.
नाही, आता दादा बी दर महिन्याला बैठकीला येतात. कधीच महादेव मुंडे म्हणून त्यांच्या तोंडून कुणाच्याच नाव शब्द गेला नाही.
नाही नाही, मी आता नीट करतो ना सगळ्याला.
हा, कुणाच्याच तोंडून महादेव मुंडेला न्याय द्यायचा आहे म्हणून कोणत्याच नेत्याच्या तोंडून शब्द गेला नाही. फक्त आता जितेंद्र आव्हाड साहेब ते मागं ताई भेटायला आल्या त्यावेळेस त्या सगळ्यांनी आवाज उठवला, फक्त त्यावेळेस बी प्रकरण दाबण्यात गेलं. पुन्हा मग नंतर आता बाळाभाऊ बांगर ज्या वेळेस म्हणले ते मांसाचा तुकडा, त्यावेळेस माझं असं डोकं त्यावेळेसच मला त्या दिवशीच वाटू लागलं की मी आत्महत्या करावं. काय जगून उपयोग आहे सांगा ना, नवऱ्याला न्याय नसला तर काय आहे? आपल्या पत्नी म्हणण्याचा काय अधिकार आहे? आहे का काहीतरी अधिकार? आणि या लेकरा बाळाला काय तोंड दाखवायचं आपण, की आपण पप्पा त्याच्या बापाला न्याय देऊ शकला नाही, मग काय करायचं? जीवन ठेवून काय उपयोगाचं आहे? तेच वाटतंय. फक्त त्यांनी माझ्या आहे म्हणून नवरा असा कुंकाला माझ्या नवरा ठेवा पाहिजे. आयुष्यभर करायचं मला असं.
शांत राहा,
हिंमत धरा थोडंसं. आता दादा बरोबर आहेत म्हणल्यानंतर न्याय मिळाल्याशिवाय राहणार नाही. त्यामुळे तुम्ही हिंमत धरा.
शांत राहा.
असं वाटतंय की आज माणूस आपला हसत खेळण्याला यांनी मारलाय. पण असं वाटत नाही की 2 वर्ष झाले या माणसाला मरून मरून. रात्रात झोप येत नाही या लेकरांचा विचार करून.
लोकांचे खदाडे पिदाडे कसले राजकारणी गजकारणी कसले बी जगायले, तर माझा एक रोकडा रुपया होता माझा, त्यांनी कसा उचलून आला एवढ्या बैठकीतून माझा वाघ उठवून न्याला. एक माझा.
नाही, ते या ताईंनी त्या दिवशी सांगितलं होतं की न्याय देण्यासाठी आपण यावं म्हणून. आणि शेवटी काय असतं बघा, आपण ज्यावेळेस या राज्यात, या देशात, या लोकात, या गावात ज्यावेळेस वावरतो त्यावेळेस न्याय मागितल्याच्या नंतर आपण न्यायाची देण्यासाठी उभा राहिलं पाहिजे या मताचा मी आहे आणि मी तसं काम पण करतो.
पाटील, आता 18 महिने होऊन गेले तर अजूनही पोलीस
21 महिने झालेले आहेत या प्रकरणाला, अजूनही आरोपी निष्पन्न नाहीये.
21 महिने झाले.
पोलीस प्रशासन नेमकं काय करतंय समजत पण नाही.
मला हे कळत नाही आहे की मुख्यमंत्री साहेब नेमकं करतायत काय, की इतकी क्रूर जर हत्या झाली तर ही कळाल्याबरोबर तुम्ही याच्यावरती ॲक्शन घेणं गरजेचं आहे. जर स्टेटमेंट देताना यांचा एक बांधव सांगतोय की खून केला आणि खून केल्याच्या नंतर त्याचा मांस नेऊन टेबलावरती ठेवला, तर या क्षणाला मुख्यमंत्र्यांना वाटायला पाहिजे होतं की या राज्यातली लेक बाळ आमची आहे, लवकर ॲक्शन घ्या आणि यांना वडीत आणा बांधून, या आरोपींना ठेवू नका. या भूमिकेत मुख्यमंत्र्यांनी तातडीनं जाणं गरजेचं होतं, परंतु ते का गेले नाहीत मला माहीत नाही. गुंडाच्या जीवावरती मुख्यमंत्री फडणवीस साहेब राजकारण होत नाही. ज्यावेळेस तुम्ही न्याय देता त्यावेळेस सहानुभूतीची लाट तुमच्या बाजूने उभा राहते आणि त्या लाटेतून तुम्हाला सत्ता हस्तगत करता येते. असे गुंड वापरून सत्ता कधी हस्तगत करता येत नाही. जर असं एक एक घर जर तुमच्या विरोधात जायला लागलं तर राज्यातले 13-14 कोटी जनता तुमच्या विरोधात गेलेली तुम्हाला माहीत पण होणार नाही आहे. म्हणून आमची विनंती आहे की 25 तारखेला या परळीच्या गावकऱ्यांनी रास्ता रोको ठेवला आहे. मुख्यमंत्री साहेबाला मीडियाच्या माध्यमातून जाहीरपणानं या मुंडेताईच्या घरातूनच जाहीरपणानं आवाहन करून सांगतो की त्यांची SIT आणि CIDची मागणी ती तातडीनं या 25 तारखेच्या रास्ता रोकोच्या आत गठीत करा आणि आरोपी अटक करा अशी एक त्यांची मागणी, ती पण या 25 तारखेच्या आत तुम्ही मंजुरी द्या, त्याला मान्य करा, ती SIT CID दोन्ही गठीत करा. नाही केली तर नाविलाजानं आम्हाला जिल्हाभर आणि राज्यभर आंदोलन करावं लागणार आहे. आणि या जिल्ह्यात जर एकदा आमच्या डोक्यात जर घुसलं की तुम्ही आमच्यावर अन्यायच करणार आहेत, स्वर्गीय महादेव मुंडे भैयाला न्याय देणार नाही आहेत, तर जिल्हा कायमस्वरूपी बंद करण्यात आली. कोपऱ्या कोपऱ्यातसुद्धा कोणत्याच राजकीय नेत्याला जिल्ह्यातल्या आम्ही येऊ देणार नाहीत. मग पुन्हा जिल्हा आरोपी अटक होईपर्यंत कडक बंद राहणार आहे हे मात्र करतो. आणि वेळ पडली तर राज्यसुद्धा बंद करून टाकेल मग. म्हणून पुन्हा एकदा सांगतो, स्वर्गीय महादेव भैया मुंडे यांना न्याय देण्यासाठी जो जो त्याच्यामध्ये PI, EPI आणि तपास अधिकारी आहेत यांच्या सगळ्यांच्या कॉल डिटेल घ्या. आता याच्यातला एकही सुट्टा कामा नाही. तुम्ही कामाला लागा नसता तुम्हाला पश्चाताप येईल या स्वरूपाचं आंदोलन आम्ही उभा करू शकतो आणि त्याची परिस्थिती मुख्यमंत्र्यांना सरकारला आहे. एकदा मी आंदोलनात उतरल्यावर काय होतं, म्हणून कॉल डिटेल सगळ्या अधिकाऱ्यांचे घ्या, ज्यांनी यांनी निवेदन दिलं असेल नसेल तर हे 2 दिवसात तुम्हाला पुन्हा पोहोच करतील की कोण कोण आरोपी अटक करायचे आहेत आणि कोणाकोणाचे CDR काढायचे आहेत, काय परिस्थिती आहे, हे सगळ्याबद्दल ते एखादं पुन्हा निवेदन देतील. आणि मुख्यमंत्री साहेब, मला एक इथं आल्याच्यानंतर खूप वाईट वाटलं इतकं हताश झालंय कुटुंब, नवऱ्याचं मांस मारल्याच्या नंतर सुद्धा टेबलावर नेऊन ठेवलंय. ती माऊली जर तुम्हाला वेळ मागती, मुख्यमंत्री साहेब तुम्हाला जर 5 मिनटं वेळ द्यायला नाही आहे तर याचेसुद्धा परिणाम वाईट होतील, तुम्ही लक्षात ठेवा. तुम्ही या कुटुंबाला तातडीनं वेळ द्या. मी आता त्यांच्या वैडीला त्यांनाही बोलतो थोड्या वेळात, कारण या मॅटरबद्दल मी सगळी त्यांना आता माहिती विचारणार आहे आणि मी या मॅटरच्या मागं लागलो आता.
या प्रकरणात आपण बघायला गेलं तर 8 वेळेला जे तपासी अधिकारी बदललेले आहेत, म्हणजे काय होतं की तपास पुढे जातो, तपास अधिकारी बदलला जातो.
भैया पुन्हा तिथंच येतोय आपला विषय. तुम्हाला नेमक्या गुंड सांभाळायचे आहेत का सामान्य जनता तुमच्या पाठीशी जी तुम्हाला उच्च स्थानावर बसवती, निवडून देते आणि पदावर बसवती, जनता पाहिजे का तुम्हाला गुंड पाहिजेत, याचा विचार अगोदर या बीड जिल्ह्याच्या पालकमंत्र्यांनी करायचा, दुसऱ्यांदा उपमुख्यमंत्री म्हणून करायचा आणि तिसरे म्हणजे गृहमंत्री आणि मुख्यमंत्री यांनी विचार करायचा की आता लोकांना न्याय द्यायचा आहे की नाही. तुम्हाला द्यायचा नसेल तर लोक न्याय खेचून घेतील आणि त्यावेळेस तुम्हाला खूप अडचणीची परिस्थिती निर्माण होईल. म्हणून तुम्ही यांच्या 25 तारखेला रास्ता रोको आहे, 25 तारखेच्या आत आरोपींना अटक करून SIT CID सगळ्या नेमून घ्या. आणि त्यांनी वेळ जर मागितला त्यांचं म्हणणं मुख्यमंत्री साहेब तुम्ही ऐकून घ्या.
एकीकडं सांगितलं जात आहे की आरोपी निष्पन्न होत नाही आहेत आणि एकीकडं बाळा बांगर स्वतः सांगतायत की आरोपी कोण आहेत त्यांना माहीत आहेत.
आता बघू ना, मी म्हणलोच ना, आता आलो ना, मी सगळं ऐकून घेतलं आहे, ही सगळी माहिती घेतली. ते कोणाकोणाला अटक करत नाहीत, का करत नाहीत, हातपाय दोनच मागं लागतो. मी एवढं महिनाभर थोडा गडबडीत हो, थोडा मोकळा पाहिजे होतो. तुम्हाला उद्यापासूनच झटका दाखवला असता काय ते. मुंडे, स्वर्गीय मुंडे यांना न्याय कसा मिळत नाही महादेवभाईला, ते लगेच सुरू केला असता, पण सुरू केला आहे तरी पण मी आजपासूनच आता माझा फोन गेला आहे, तुम्हाला कळन बदल कसा असतो ते, आता तुम्हाला आजच बदल कळन.
पाटील, ज्या हत्या प्रकरणामध्ये विशेष पाहायला गेलं तर ज्यावेळेस महादेव मुंडे यांच्या पत्नी पोलीस स्टेशनला गेल्या होत्या आणि त्याच्यानंतर एका बंगल्यावरून फोन आला होता आणि तो फोन वाल्मिक कराडचा होता, नंतर तपास थांबला गेला असं देखील सांगण्यात आलेलं आहे. कुठेतरी दबाव आहे?
मी तर आज समजून घेतलं आहे आता, ते कोणी बी असून दे, इथं आपण एकदा तरायला लागलो ना तर मग मागं सरकत नसतो. आणि तुम्हाला कोणी लेकरं मारायला सांगितले लोकांचे लेकरं मारत, हे लेकरं काय यांचं उन्हात घर बांधलं, तुम्हाला कोणी सांगितलं? तुम्हाला जर नावं सांगून तुम्ही अटक करत नाहीत त्यांना, उद्याची परिस्थिती माहिती आहे तुम्हाला काय होईल. जर हे लेकरांच्या डोळ्यात सारखं पाणीच जर बघायचं आहे का मुख्यमंत्र्याला, इतकं सांगितलं आहे की हे आरोपी आहे, ते आरोपी आहे, डायरेक्ट नावं घेतलं तरी तुम्ही अटक करत नाहीत. तुम्हाला वाटतं का मुख्यमंत्री साहेब किंवा तुमच्या हाताखाली जे जे नेते तुम्ही घेतलेत गुंड यांच्यावर राज्य चालणार आहे, आणि तुम्हाला वाटतं त्याच्यावरच चला? आम्ही सगळे जर भिडल्यावर आता वेळ आणू नका, मला जास्त या घरातून बोलायचं नाही कारण हे दुःखी घर आहे. तुम्ही आमच्यावरती ती वेळ आणू नका जी आम्हाला करायची आहे ती, नसता तुम्ही मनानं आरोपी अटक करता.
पुन्हा एकदा मुख्यमंत्र्यांना माझी शेवटची विनंती आहे, 25 तारखेला त्यांचा रास्ता रोको आहे, SIT CID गठीत करून टाका. या कुटुंबाचं दुःख तुमच्याजवळ मांडायचं आहे, तर यांना मुख्यमंत्र्यांनी तातडीनं वेळ द्या. तुम्ही जर हे गोष्टी केल्या नाही ना, आरोपी अटक केल्या नाही, तर पुढची लढाई सुरू झाली म्हणून आजपासून आता मुख्यमंत्र्यांनी समजायचं.